I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव भीमरत्न चषक दोन हजार पंचवीस ओव्हर ऑर्म क्रिकेट सामन्याचा शानदार उद्घाटन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगावच्या नियोजित भीमरत्न चषक दोन हजार पंचवीस या ओव्हर ऑर्म क्रिकेट सामन्याचा शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यमान संस्थेचे माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या शुभ हस्ते सदर सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी तालुका अध्यक्ष यशपाल साळवी यांच्या शुभ हस्ते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ज्येष्ठ समाजसेवक नामदेवराव यांच्या शुभ हस्ते पुष्पमाला अर्पण करून व पूजन करून त्रिवार अभिवादन करण्यात आले. तसेच उद्घाटन प्रसंगी संविधान प्रतिज्ञा व राष्ट्रगीत व राज्यगीत घेऊन क्रिकेट सामन्यांना सुरुवात करण्यात आली. या भीमरत्न चषक दोन हजार पंचवीस करिता ओव्हर आर्म क्रिकेट सामन्यांमध्ये माणगाव तालुक्यातील अकरा शाखेमधून सोळा संघांनी सहभाग घेतला होता. भीमरत्न चषक दोन हजार पंचवीस नियोजनाचे प्रमुख विवेक जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ओव्हर आर्म क्रिकेट सामन्यांचे नियोजन करण्यात आले होते. सदर सामन्यांचे समालोचन योगेश जाधव सर तसेच सुरेश शिंदे यांनी केले होते, तर यूट्यूब लाईव्ह जिम क्रिकेटर कौस्तुभ पाटील यांनी केले होते. या नियोजित ओव्हर आर्म क्रिकेट सामन्यांमधील प्रत्येक विजेत्या संघाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मॅन ऑफ the match पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक, दानशूर व्यक्तिमत्व अल्ताफ धनसे, राजू मोरे, माजी नगरसेविका माधुरी मोरे, माजी तालुका सरचिटणीस कीर्तिराज शिर्के, माजी तालुका अध्यक्ष यशपाल साळवी, तालुका सरचिटणीस आर डी साळवी, उपचिटणीस रणजित मोहिते, कायदेशीर सल्लागार नरेश जाधव, ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र गायकवाड, तालुका खजिनदार सुरेंद्र जाधव, शाखा क्रमांक एक अध्यक्ष प्रशांत गायकवाड, शाखा क्रमांक सात अध्यक्ष संदेश जाधव, शाखा क्रमांक चार अध्यक्ष कृष्णाराव, शाखा क्रमांक एक सहसचिव प्रकाश मोरे, पराग जाधव, शाखा क्रमांक अकरा अध्यक्ष संतोष कासारे या मान्यवरांसह क्रिकेट प्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.